आमदार मकरंद पाटलांचा, अरे कोण म्हणतो येत नाही? आमदार मकरंद पाटलांचा, अरे कोण म्हणतो येत नाही?
कसं बघताय या विजयाकडे?
नाही, खूपच आनंद वाटला. जनतेनं पुन्हा एकदा चौथ्यांदा माझ्यावर विश्वास टाकला. मी केलेली विकास कामं, माझा असणारा जनसंपर्क, कारखान्याच्या सोडवलेल्या अडचणी, या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवून लोकांनी एवढा प्रचंड मोठा विजय मला करू दिला, त्याबद्दल मी समस्त जनतेचे मनापासून खूप खूप आभारी आहे.
राज्यामध्ये एकंदरीतच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.